पोटफुगीवरती गावठी उपाय जर करायचं झालं तर काय करायचं, लिंबाची काडी घ्यायची आणि त्या लिंबाच्या काडीला काय करायचं, दोन्ही साईडनं दोरी बांधायची आणि शेळीच्या तोंडामध्ये धरायचे, अं, बांधायचे असे वरून शिंगाला बांधायचे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे काय होते, लिंबाची काडी कडू असते, त्यामुळे शेळी चावायला लागते आणि जसं जसं लय कडू लागतं तसं तसं जास्त चा-, काडी चावते आणि त्याच्यामुळे काय होतं, तिचा रवंथ फिरतो.
हं.
रवंथ फिरल्यामुळे पोटातील जे गॅस आहे ते बाहेर पडत असतो.
बरं.
तर त्यासाठी गावठी उपाय करा किंवा तुम्ही पॅरलेक्स औषध द्या, ब्लोटोसिल द्या, टायरिल द्या, कोणतंही औषध द्या.
ठीक आहे, ठीक.
तर म्हणजे पोटफुगी का होते, कारण एखादा आपण ओला चारा देतो तर त्याच्यामध्ये एखादी आळी असते, ती पोटामध्ये आळी गेली त्याच्यामुळे पोटफुगी होते.
बरं.
किंवा आपण एखादा घटक जास्त प्रमाणात देतो, जसं की खुराकामधला मका जास्त प्रमाणात खाली, एखादी शेळी सुटली आणि तिनं मका जास्त खाल्ली किंवा गहू जास्त खाल्लं, त्याच्यामुळे पोटफुगी त्यांची होत असते.
हं, हं.
तर शेळ्यांच्या डाव्या साईडला पोट असतं आणि उजव्या साईडला ते पिल्लांचं गर्भाशयाचं, गर्भाशयाची पिशवी असते.
हं.
तर पोट फुगल्यानंतर डाव्या साईडला जर आपण हाणलं असं दबदबा असा आवाज येतो.
हां.
तुम्ही काय करायचं, ॲडव्हान्स पॅरलेक्स जे औषध तुम्हाला, अ, सांगतोय तर ते औषध तुम्ही द्यायला पाहिजे. पन्नास एम एल पासून शंभर एम एल पर्यंत ॲडव्हान्स पॅरलेक्स औषध द्या, त्याच्यामुळे पोटफुगी कमी होते. आणि अशा वेळेस त्या शेळ्यांना जुलाबही लागलेले असते, जुलाबी होऊ देणं गरजेचं आहे.